कसा छातीवर बसलाय आपली नड्डी दाबायला. हो, डिक्टेटरशिप हो. आपलं पवित्र संविधान गुंडाळून ठेवून द्यावं लागणार आहे आता. काय करायचं तर खिडकीतून नाही, खिडकीच्या फटीतून पाहायचं, सांदीतून फक्त पाहायचं. गप गुमान कायदा वापस घ्या. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. जय शिवराय, जय महाराष्ट्र भावांनो. मी शेतकरी पुत्र आणि तुमचा खास मित्र Trishul. स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर. आज आपण एका खास आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत आणि पहिल्यांदा एवढ्या कळकळीने सांगतोय की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्वाचा विषय आहे. आपलं, आपल्या समाजाचं, धर्माचं, राज्याचं आणि देशाचं भविष्य ठरवणारी माहिती घेऊन आलोय. थोडं फ्लॅशबॅक मध्ये जाऊयात. सुरुवातच आपण शहीद आझम भगतसिंगांच्या घोषवाक्याने केली, तर त्यांच्याच काळात जाऊ. तुम्हाला माहित आहे का की भगतसिंगांनी जो काउन्सिल हाऊसमध्ये आत्ताचं जे संसद आहे तिथं बॉम्ब ब्लास्ट केला होता आणि त्या बॉम्ब ब्लास्टमुळे त्यांना वयाच्या सत्तावीसव्या वर्षी आजीवन कारावासाची शिक्षा देण्यात आली होती. आणि त्याच शिक्षेत सँडस नावाच्या लाहोरच्या एस पी त्या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या केल्याचा तो खटला चालून त्याच्यात शहीद आझम भगतसिंगांना फाशीची शिक्षा दिली होती. तुम्हाला माहित आहे का तो धमाका त्यांनी का केला होता? तुम्ही म्हणसाल आपल्या देशाला त्या चोट्या इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळावं म्हणून, तर नाही, एका कायद्याच्या विरोधात तो ब्लास्ट केला होता. त्या कायद्याचं नाव होतं Trade Dispute Bill, Public Safety Bill. एकोणीसशे अठ्ठावीस ला इंग्रज सरकारनं तेव्हाचे व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन या दलिंदरानं हे बिल मांडलं होतं आणि ते पास झालं आणि लगेच एक धमाका झाला. तर तो बॉम्ब ब्लास्ट कुणाला इजा पोहोचवण्यासाठी नव्हता, तर झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी इंग्लंड पर्यंत हा आवाज पोहोचावा म्हणून होता. म्हणजे आपले जे स्वातंत्र्य चळवळीतले क्रांतिकारी होते ते इंग्रजांना भयंकर विरोध करत होते आणि त्यांनी त्या इंग्रजांना, त्या गव्हर्नमेंटला विरोध करू नये म्हणून ते विधेयक इंग्रज लावणार होते. म्हणजे इथल्या क्रांतिकारकांच्या, त्यांच्या समर्थकांच्या छाताडावर बसून त्यांचा गळा दाबण्यासाठी हा कायदा होता. असो, तर त्या धमाक्यानंतर सगळी धावपळ उडाली. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त हे तेव्हा पळून जाऊ शकले असते, पण ते पळून गेले नाही. त्यांच्या हातात पॉम्पलेट्स होते, ते पॉम्पलेट्स फेकत होते आणि इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत होते. आणि आता सुद्धा सेम तीच वेळ आलेली आहे. आपल्या राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आता झालेल्या अधिवेशनात एक बिल मांडलंय, त्याचं नाव आहे विशेष जनसुरक्षा कायदा. तेच नाव पब्लिक सेफ्टी बिल. जन म्हणजे पब्लिक, सेफ्टी म्हणजे सुरक्षा, फक्त पुढे विशेष लावलं, एवढाच बदल केला. तर काय असणार आहे हे बिल? नाव जरी जनसुरक्षा असेल तरी उद्देश सरकार सुरक्षा आहे. जनतेपासून सरकार सुरक्षित राहिलं पाहिजे म्हणून. आपले मामू हे देवाभाऊ सांगतात की नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी हे बिल आहे.
पण तसं अजिबात नाही. नुसती गंडवा गंडवी फायद्याची नाही. पुढं पुढं तुम्हाला समजेलच हे बिल का आहे ते. कदाचित आपलं हे चॅनल आणि आपण पुढील फक्त अधिवेशनापर्यंत, पावसाळी अधिवेशनापर्यंत सोबत आहोत, कारण त्यानंतर या सरकारच्या मते आपण नक्षलवादी असू, अर्बन नक्षलवादी. म्हणजे मी जर पुढं सरकार विरोधात बोललो तर मीच काय, कुणी जरी बोललं त्यांच्यावर डायरेक्ट कारवाई होईल. समजा मला अटक होईल, माझं घर जप्त होईल, माझी शेती जप्त होईल, गुरं ढोरं गाड्या गिड्या सगळं जप्त होईल. आणि तुम्ही जर त्यानंतर एखाद्या सरकार विरोधी अशा व्हिडिओवर कमेंट जरी केली ना तरी तुम्ही सुद्धा नक्षलवादी. तुम्ही, मी, आपण मिळून बिना भाड्याच्या खोलीत, कारण आपण नक्षलवादी आहोत. भावांनो, पुन्हा सांगतो, व्हिडिओ पूर्ण पहा, एक पण मुद्दा मिस करू नका. मी लय शॉर्टकट घेतो तरी बी, हो वाटल्यास नंतर तुम्ही विचार करत बसा. आठवण करून देतो, मागे एक बिल पास झालं होतं, लॅटरल एंट्री. ह्यात तुम्ही युपीएससी केलं नसल तरी पण तुम्ही डायरेक्ट थेट कलेक्टर होऊ शकता. त्यात अनेक भरत्या झाल्या, त्यात विशिष्ट एका जात विचारसरणीचे लोक घेतले. आणि अजून एक बिल आलं, त्यात प्रत्येक मेन स्ट्रीम मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप, फेसबुक, तुमचे पर्सनल चॅट्स असतील, सगळ्यावर ए आय टेक्नॉलॉजीच्या साह्यानं लक्ष ठेवलं जाणार आहे. आणि जर ते पॉझिटिव्ह असेल तर ठीक, नसता कारवाई. पॉझिटिव्ह म्हणजे सरकारशी पॉझिटिव्ह बरं, सरकार विरुद्ध काहीही जमणार नाही, बिलकुल काही नाही. आणि आता हे बिल आलंय, अर्बन नक्षल म्हणून प्रचार केला जात आहे. कुठं आहे हो अर्बन नक्षल? आयला, आमच्या गावात नक्षलग्रस्त भागात इथं नक्षलवादी नाही आणि शहरात कुठून आले? यांच्या मते सरकार विरोधी म्हणजे नक्षलवादी. म्हणजे आता इकडे सरकार राज सुरू होणार, सरळ सरळ हुकुमशाही, हिटलर सारखी, बिलकुल त्या किम जॉन उन सारखी. आपलं पवित्र संविधान गुंडाळून ठेवून द्यावं लागणार आहे आता. ते कसं सांगतो, तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, लिहिण्याचा नाही, गाणं म्हणण्याचा नाही, कविता करण्याचा नाही, व्यक्त होण्याचा नाही, चित्र काढण्याचा सुद्धा नाही, आंदोलन करायचं नाही, रस्ता रोको करायचा नाही, संघटना बनवायच्या नाही, न्याय मागणीसाठी रस्त्यावर सुद्धा यायचं नाही, शेतीसाठी आंदोलन नाही, पीक विमा द्या म्हणायचं नाही, कर्ज भरत नाही म्हणायचं नाही, विद्यार्थ्यांसाठी आंदोलन करता येणार नाही, एखाद्या अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला तर अजिबात विचारायचं नाही की माझं काम का केलं नाही म्हणून. फक्त सरकारची वाह वाह करायची. आणि हे जे मी सांगितलंय ना ते तुम्ही नाही, दुसरं कोणी जरी हे असं सगळं करत असेल, त्याला जर तुम्ही सहकार्य केलं, मदत केली, पैसे दिले, तुमच्या घरी मीटिंग घेतली, किंवा तुम्ही त्यांच्या समर्थनात साधी कमेंट जरी केली, किंवा तुमच्यावर नुसती शंका जरी आली, शंका म्हणतो बरं मी, साधी शंका बिना पुराव्याची, तरी तुम्हाला कुठल्याही नोटीस शिवाय पोलीस उचलतील, तुमचं सगळं सगळं म्हणतो मी, सगळं जप्त करतील आणि तुम्ही त्याच्या विरोधात अपील करू शकणार नाही, कोर्टात जाऊ शकणार नाही, दाद मागू शकणार नाही, न्याय मागू शकणार नाही. फक्त हम करे सो कायदा. बघा किती काळजी आहे आपल्या काळजी वाहू मुख्यमंत्र्यांना.
कसा छातीवर बसलाय आपली नड्डी दाबायला. हो, डिक्टेटरशिप हो. त्या नॉर्थ कोरियाचं जिवंत उदाहरण आहे आपल्या पुढं. तिथं ना इंस्टाग्राम आहे, ना फेसबुक आहे, ना एक्स, ना युट्यूब, ना कोणताच विदेशी साधा पिक्चर जरी पाहिला तरी चौकात फाशी दिली जाते. विश्वास नसेल तर ही बातमी पहा. तुम्ही धार्मिक कार्यक्रम नाही करू शकत, तुम्ही बिना परवानगीच्या बाहेर देशात प्रवास नाही करू शकत, सरकारच्या विरोधात बोलणं तर दूर, तिथं मजाक पण नाही करू शकत. सिक्रेट पोलीसचं तुमच्यावर बारीक लक्ष असतं. टीव्हीवर फक्त कोरियाची तारीफ होते, बातम्या फक्त सुप्रीम लीडरच्या येतात आणि तरीही त्यांना रोज सांगितल्या जाते की ते जगातल्या सगळ्यात बेस्ट देशात आहेत म्हणून. नाही ऐकसाल तर जेलात जासाल. तिथं जगणं इतकं अवघड आहे की लोक जमिनीवर चालणारे किड्या मुंग्या आणि गवतासोबत शेण सुद्धा खातात. प्रॉपर अन्न सुद्धा मिळत नाही. त्यामुळे जर कोणी या हुकुमशाहीचं समर्थन करत असेल ना तर त्याला हा व्हिडिओ दाखवा आणि सांगा की कशी असते डिक्टेटरशिप. हिटलर कदाचित तुम्हाला माहित असेल आणि किम जॉंग उन ते नॉर्थ कोरियाचा शासक आत्ताच सांगितलंय, तिथं जे चालू आहे ना तेच इथं होणार. ह्या आपल्याला धर्मांध बनवणाऱ्या नेत्यांचे लेकरं, घर दार हे लोक विदेशात राहतील, तिकडचं स्वतंत्र अनुभवतील, उच्च शिक्षण घेतील, मोकळा श्वास घेतील. त्यांचे चेले चपाटे काही इथं राहतील, ते आपल्यावर हुकुमशाही करतील. आणि आपण राज्यात मागच्या निवडणुका ह्या ईव्हीएमच्या जीवावर झाल्या, पुढच्या निवडणुका या कायद्याच्या धाकात होतील एवढं नक्की. हा जर कायदा लागू झाला ना भावांनो तर अवघड आहे, लक्षात घ्या. त्या दाखल केलेल्या अधिसूचनेवर स्पष्टता मुद्दाम नाही, सगळे ढोबळ ढाबळ मुद्दे आहेत. अनेक प्रामाणिक अभ्यासकांनी याच्यावर, या जुलमी कायद्यावर असंच किंवा किंबहुना याही पेक्षा भयंकर गोष्टी स्पष्टीकरण आणि पुराव्यासह मांडलेल्या आहेत. वाटल्यास त्या तुम्ही आवर्जून पहा. मी डिस्क्रिप्शन मध्ये त्यांच्या व्हिडिओची सुद्धा लिंक देतो. आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना याची भनक सुद्धा लागली नाही. बिल मांडलं, आक्षेपाची तारीख सुद्धा निघून गेली, आपल्याला दुसऱ्याच गोष्टीत अडकून ठेवण्यात आलं. आता सांगतो जुलमी कसा, डायरेक्ट उदाहरणच देतो. अहो तुम्ही कोण्याही पक्षाचे असा, काही असा, जर तुमच्या घरात एखादा खून झाला, एखाद्या महिलेवर, तुमच्या माय बहिणीवर अतिप्रसंग झाला तर सरकार सरकारच्या हिशोबानं, पोलीस पोलिसांच्या हिशोबानं, कोर्ट कोर्टाच्या हिशोबानं निवाडा करल. जसं संतोष अण्णा देशमुखांच्यासाठी ते परभणी इथले ते सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून आपण रस्त्यावर उतरलो आणि म्हणून आरोपींवर गुन्हे नोंद झाले, आरोपी सापडले. आता ते तसं जमणार नाही. रस्त्यावर आले तुम्ही नक्षलवादी, रस्त्यावर आलेल्यांना कोणी पाणी पाजलं, पाणी पाजणारे सुद्धा नक्षलवादी, कोणी पॉम्पलेट छापून दिले नक्षलवादी, झेंडे दिले नक्षलवादी, झेंडे शिवणारा नक्षलवादी, उभं राहून पाहसाल नक्षलवादी. काय करायचं तर खिडकीतून नाही, खिडकीच्या फटीतून पाहायचं, सांदीतून फक्त पाहायचं. आपल्या राज्यघटनेने कलम एकोणीस नुसार दिलेल्या अधिकाऱ्यांची गळचेपी आहे ही. अहो आत्ताच त्या आशिष मगर सरांनी एक व्हिडिओ बनवला होता याच जनसुरक्षा विधेयकावर, तर त्यांची सुद्धा चौकशी सुरू झाली. म्हणजे आत्तापासूनच हा त्रास, अजून तर कायदा यायचाच आहे, आल्यावर तर काय होईल, काय करतील हे सत्ताधारी देव जाणे. आता मले सांगा भाऊ, हा जर कायदा आला तर कुठं जाल तुम्ही? कोणावरही अन्याय होऊ शकते. सरकार मुकेश अडाणी अंबानी यांच्या बाजूचे निर्णय घेते. अनेक उदाहरणं आहेत, कसे त्याचाच फायदा करून देते, त्यालाच स्वस्तात जमिनी देते, त्याचंच कर्ज माफ करते. उद्या तुम्हाला कायच्यात कायच्यात अडकवन, तुमची प्रॉपर्टी दाबन, त्यातल्या चांगल्या चांगल्या महागाच्या वस्तू सगळं अधिकारी लोक दाबून टाकन. आता तुमची प्रॉपर्टीच गेली तर वस्तूचं काय घेऊन बसायचं? तुम्हाला विरोध करता येणार नाही, पुरावे चालणार नाही, कोर्टात जाता येणार नाही, अडकलं की गेलं. असा दलिंदर कायदा अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी फडणवीसांनी मांडला. देशाच्या अमृत महोत्सवी वर्षात हा कायदा पारित होणार आहे. आतापासूनच विरोध करा, नसता मग गरम फडक्यानं किती बी शकून काय फायदा होणार नाही. नियतीचा फेरा फिरल ना, फिरणार आहे शंभर टक्के. आज हे सत्तेत आहे, उद्या सत्ता गेली की यांचा कायदा यांच्यातच कुठून कुठून घुसन ना, कदाचित याचा विचार या लोकांनी केलाच नसेल. त्याचं काय व्हायचं ते होईल, पण तुम्ही आम्ही अर्बन नक्षलवादी असू, माया सकट, माया तर काय, मी तर होच भगतसिंग. माया अंगात कवा काय येईन सांगताच येत नाही. कवा बी कोणाचं बी काही बी उकरून ठेवतो. मराठ्यांसाठी बोलतो, शेतकऱ्यांसाठी बोलतो, बहुजनांविषयी बोलतो आणि पुढे बी आपण तुमच्यासाठीच काम करणार. त्यामुळं पहिला नंबर माझाच. आणि संविधान जरी म्हणत असेल, आपली राज्यघटना जरी अशी सूट देत नसेल की देशातील व्यक्तींचे मूलभूत अधिकार हिसकावून घेणारे असे कायदे करता येत नाही, तरी बी ह्या चोट्ट्यापाशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीसचं बहुमत आहे, काही बी करू शकते. म्हणून म्हणून म्हणतो की इन्कलाब जिंदाबादचा नारा पुन्हा आपल्याला लावा लागणार आहे. नाहीतर त्या भगतसिंगासारखा आपल्याला बी काहीतरी करावं लागेल, पण संविधानाच्या मार्गाने काहीतरी करावं लागेल. आणि आम्ही रस्त्यावर यायच्या आधीच्या सरकारने याच्यावर बंदी आणावी, ते फाडून फेकावं, ते कोणतं कायदा आणला ते नवीन. नाहीतर मग हे भगतसिंग विधानसभेत गेले ना तर मग बोंबलत बसाल. आमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं रक्त आहे. भगतसिंग बी कवा कवा आमच्या अंगात येते. आम्ही गांधीले बी मानतो आणि डॉक्टर साहेबाले बी मानतो. म्हणून दोनशे तीस ची मस्ती येऊ देऊ नका. जसं आहे तसं चालू द्या. सत्ता दिली म्हणून आमच्याच विरोधात कायदे बनवू नका. आमच्या न्याय हक्कासाठी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचा संविधानानं दिलेला हक्क, ते स्वातंत्र्य मोडू नका. गपगुमान कायदा वापस घ्या ही विनंती करतो आणि थांबतो. एक मिनिट. काही भामट्या भक्तांना जर असं वाटत असेल ना की मी मनानच गोष्टी हाणायलो, तर ह्या कायद्याचा जी आर आणि महत्वाच्या दोन फायली सोबत जोडलेल्या आहेत, ते आवर्जून पहा. कायदा लागू होईपर्यंत सहकार्य करा. आपलं हक्काचं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले करा. बेल बटन सुद्धा दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर खाली लाईक करा, कमेंटमध्ये आपलं मत नक्की व्यक्त करा. काही प्रश्न असतील तर बिनधास्त विचारा आणि महत्वाचं म्हणजे शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना कळू द्या त्या इंग्रजांचा हा कायदा. भेटू लवकरच नवीन मुद्द्यासह. जय शिवराय, जय संविधान, जय भीम, इन्कलाब जिंदाबाद.